लातूर जिल्ह्यातील बोरगाव खुर्द येथील सीआरपीएफ जवानाचे अपघाती निधन, शासकीय इतमामात मूळ गावी अंत्यसंस्कार. लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील बोरगाव खुर्द येथील लातूर येथे केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्समध्ये कार्यरत असलेले कॉन्स्टेबल प्रशांत अमृत सेप यांचे लातूर येथे अपघाती निधन झालंय. त्यांच्यावर मूळ गावी बोरगाव खुर्द येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. तालुक्यातील बोरगाव खुर्द येथील सीआरपीएफ जवान लातूर येथे कार्यरत होते. दिनांक 7 डिसेंबर रोजी कार्यालयामधून सायंकाळच्या सुमारास घराकडे जात असताना लातूर येथील 5 नंबर पाटीजवळ टेम्पोने धडक दिल्यामुळे ते गंभीर जखमी झाले व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांना यावेळी त्यांच्या कार्यालयामध्ये आदरांजली वाहण्यात आली. यानंतर त्यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी दिनांक 8 ऑक्टोबर रोजी आणण्यात आले व त्यांच्यावर शोकाकुल वातावरणामध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी तहसीलदार राजेश लांडगे, पोलीस निरीक्षक सचिन चव्हाण यांच्यासह गावातील नागरिक तसेच जळकोट तालुक्यातील अनेक नागरिक व राजकीय पक्षातील अनेक नेते मंडळी मोठ्या संख्येने हजर होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. जळकोटहून ओमकार सोनटक्केसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.